सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. गोंदवल्याच्या परिसरात हे आपलं पहिलं श्राव्य पुस्तक. या शृंखलेमध्ये आपण आज एक दुसरं पुस्तक भेटीसाठी घेऊन आलोय. निमित्त काय आहे तर लोकमान्य टिळकांनी 4 जानेवारी 1881 रोजी दैनिक केसरीची स्थापना केली होती. त्याचा नुकताच 144वा वर्धापन दिन साजरा झाला. लोकमान्य टिळकांसारख्या राष्ट्रकार्यासाठी सर्वस्व वेचलेल्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही कदाचित आपल्याला या आठवणी आणि आख्यायिकांच्या माध्यमातून जाणून घेता येईल असं वाटतं. तेव्हा सुरुवात करूया. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे लोकमान्य टिळक यांच्या आठवणी व आख्यायिका, खंड पहिला, संग्राहक व प्रकाशक सदाशिव विनायक बापट, प्रस्तावना लेखक श्रीयुत नरसिंह चिंतामण केळकर अर्थात नची केळकर. पुण्यामध्ये याचं प्रकाशन झालं 1924 साली. लोकमान्यांना बघण्यासाठी स्टेशनवरती गर्दी जमली होती. एवढी गर्दी बघून यातून दादा कसे येऊ शकतील याचीच आम्हास काळजी वाटू लागली. असो, स्वयंसेवकांच्या पथकातून दादा गाडीत आले आणि शेवटी गाडी चालू झाली. कुठल्या स्टेशनवर कोणी पोर्टरच येई आणि स्वराज्य संघास मदत म्हणून 2 पैसे, 4 आणे किंवा त्याच्याजवळ जे काय असेल ते दादांच्या हातात देई. पायावर डोकं ठेवी की चालला. अशा रीतीने निघाल्यापासून तो मद्रासपर्यंत दादांना किंवा त्यांच्याबरोबर असलेल्या मंडळींना झोपच आली नाही. वाटेतली मजा सांगण्यासारखी म्हणजे ज्या स्टेशनवर गाडी उभी राहत नसे त्यावर देखील लोकांची अतोनात गर्दी असे आणि रात्रीचे मशाली लावून टिळक महाराज की जय असं ओरडण्यात किंवा नुसती पळणारी गाडी पाहण्यात त्यांना काय मजा वाटत असे ते समजत नाही. मद्रासहून धनुषकोडीला जाई तोपर्यंत प्रेक्षकांची गर्दी मागे होतीच, परंतु प्रमाण थोडं कमी होतं. या सर्व प्रवासात दादांचे इतके हाल झाले की विचारूच नका. उघड्या पायांनी भर उन्हातून त्यांची मिरवणूक काढली गेली तरी पण कोणाला नाखुश करायचं नाही म्हणून ते सर्व त्यांनी सोसलं. उन्हामुळे कधी कधी त्यांना जेवणही जात नसे. अशा वेळी निव्वळ चहावर दिवस किंवा उपवास करायचा. असो, धनुषकोडीला बोटीत बसून पलीकडे तल्ल्यामानारला जाऊन पोचतो ते सगळे विचार रामाच्या सेतू संबंधी चालले होते. कोलंबोला आमचे पासपोर्ट रद्द कसे झाले याची हकीकत वर्तमानपत्रातून आलीच आहे. मद्रासहून मुंबईस येताना प्रवासात आलेला सर्व शीण त्यांनी अल्पशः येताना घालवला, कारण आम्ही निघणार केव्हा हे कोणालाच कळवलं नाही. वाटेत सोलारपूरजवळ गुप्त पोलिसांचा एक हुद्देदार दादांजवळ बोलू इच्छित होता आणि त्यांनी तसं दादांस कळवण्यास सांगितलं. या दोघांचं सरासरी 2-3 तास बोलणं झालं. येताना आमच्या सामानापैकी दादांचे थोडेसे कपडे चोरीला गेले. याशिवाय दुसरं महत्त्वाचं असं जवळ काहीच नव्हतं.
यापुढे सप्टेंबरमध्ये पासपोर्ट पुन्हा मिळाले आणि विलायतेस जावयाचं ठरलं. याच सुमारास मुंबई पुण्यास इन्फ्लुएन्झा सुरू होता. ज्या दिवशी निघायचं त्या दिवशी आम्हा सगळ्यांना एकच काळजी वाटत होती, ती ही की आम्ही बोटीवर धडपणी चढतो कसे आणि चढण्यापूर्वी आणखीन कोणकोण आजारी पडेल. शेवटी बोटीवर पाऊल तर टाकलं. सर्वांच्या चेहऱ्यावर चिंताच दिसत होती, कारण दादा थकलेले. त्यातून पाणबुड्यांचा मारा संपला नव्हता. शिवाय जशी पुण्यात तशीच सर्व युरोपभर इन्फ्लुएन्झाची साथ सुरू होतीच. बोटीवरची जागा आम्ही नक्की करून ठेवली होती आणि ती जागा चांगली मोक्यावरची गाठली होती. आम्ही बोटीवर चढलो तो सामान सुमानाचे मागे लागलो होतो. इतक्यात आमच्या केबिनमध्ये आपले एक सोट भैरव घुसलेले आढळले. अर्थातच तक्रार करून त्यांना हुसकून देणं भाग पडलं. एकदाचे मार्गाला लागलो म्हणून सर्वांनाच आनंद झाला. दादा आणि मी असे दोघे एका केबिनमध्ये राहत होतो, त्यामुळे थोडासा मनाला संकोच वाटत असे. आम्ही आपला देशी पेहरावच कायम ठेवला होता आणि आपणहून कोणाजवळ त्याला जायचं नाही असं जवळजवळ ठरल्यामुळे आमच्याशी कोणी बोलावयास येत नसत. झोप दादांना थोडी येत असली तरी अंथरुणावर स्वस्थ पडून ते विचार करत राहायचे आणि अशातच रात्रीचे 12 तास घालवायचे. सकाळी चहा किंवा एखाद दुसरं बिस्किट. सरासरी 10 वाजता जेवण म्हणजे गोविंदजी वसंतजींनी मुद्दाम करून दिलेल्या मालापैकी कधी पुऱ्या, कधी खाजा, कधी तारफेणी, दूध, दही, भाजी वगैरे पदार्थ, शिवाय लोणची. पाकसिद्धी आम्हीच करत होतो. सामान मात्र बोटीवरून घेत असू. दादा कोणत्या कामाकरता जात होते हे सर्व साहेब लोकांना माहीत होतं. त्यामुळे कधी काळी एखाद दुसरा साहेब चार शब्द बोलत असे. त्यात हिंदू मुसलमानांचं वितुष्ट, 18 पगड जाती असल्याच गोष्टींचा समावेश असे. पुढची आठवण, टिळकांच्या जवळून स्वतःच्या स्वार्थाकरता पैसे काढण्याकरता अनेक लोक अनेक मिशांनी येत. अर्थात माणसाची गरज पाहून दादांनी पुष्कळांना निरनिराळ्या प्रकारे मदत केली. ठकांचा कावा ओळखून त्याला त्यांच्याच शब्दात ते धरून ठेवून तुझं स्वरूप ओळखलं अशाच प्रकारचे त्याला जाणीव होण्यासारखे भाषणही करत. काही गोष्टीत थोडी फसवणूक होऊन काही पैसे फुकट गेले असतील, पण त्याला इलाज नाही. एक दिवशी माझे एक स्नेही भेटायला आले. हे विल्सनमधून BA झाल्यानंतर गणित विषयाचा अभ्यास करण्यास विलायतेत आले होते. यांनीही विलायती बायको पटकावली होती. यांची आणि टिळकांची भेट झाली नाही, पण सर्व हकीकत समजल्यावर टिळकांना अतिशय वाईट वाटलं. ते म्हणाले, आमच्याकडची तरुण होतकरू मंडळी जर नसत्या कामाला बळी पडून आपलं आयुष्य मातीमोल करू लागली तर राष्ट्रकार्याकडे कोणी पाहायचं? ही आठवण सांगितली आहे अप्पाजी विष्णू कुलकर्णी. हे लोकमान्यांचे एक लेखक आणि लोकमान्य टिळक यांची गेली 8 वर्ष या पुस्तकाचे कर्ते.
ते म्हणतात, बाबा महाराजांच्या इस्टेटी संबंधीच्या खटल्याचं काम चाललं असताना मला अमक्याविषयी सल्ला द्या, माझे कागदपत्र पहा असं म्हणून रोज कोणीतरी त्यांच्याकडे यायचं. एके वेळी हे अशा एका गृहस्थाचा अर्ज मला सांगत होते. इतक्यात त्यांचे एक स्नेही तिथे आले आणि म्हणाले, बळवंतराव, आताही लोकांचे अर्ज तुम्ही लिहितच आहात, यावेळी सुद्धा तुमच्याकडून काम करून घेतल्याशिवाय तुम्हास कोणी सोडत नाही. यावर ते म्हणाले, हे असेच चालावयाचे, चिता पेटली तरी आमची विडी पेटलीच पाहिजे असे म्हणणारे काही असतातच. पुढची आठवण, क्लेमेंट साहेबांनी आपल्या शिपाई प्याद्यास तयारीत असण्यास सांगून टिळकांना शिक्षा दिली. शिक्षा दिल्यावर त्यांना 5-10 मिनिटं सुद्धा राहू दिलं नाही. लगेच मोठ्या बंदोबस्तानी त्यांना तुरुंगाकडे पोचवण्यात आलं. त्याच दिवशी संध्याकाळी जामिनावर त्यांची सुटका झाली. वर्षभर चाललेल्या खटल्याचा निकाल अशा तऱ्हेने लागल्यामुळे त्यांना किती दुःख झालं असेल, परंतु दुःखाचा त्यांचे ठाई लेशही नव्हता. त्या दिवशी रात्री 9 वाजता शांत आणि धीमेपणाने ठरावाचा एक कॉलमभर सारांश म्हणजे समरी केसरी करता त्यांनी तोंडाने सांगितली आणि तो सुद्धा त्यांना दादासाहेब यांनी सांगितलेल्या मुद्द्यांचे स्मरणावरूनच त्यांनी केवळ सांगितला. पुढची आठवण, वडील चिरंजीव विश्वनाथ पंत हे वारल्यावर पुढे दुसरे दिवशी सोमवार आला. प्लेगचा संसर्ग होऊ नये म्हणून पंतांचे कपडे बाहेर उन्हात टाकले होते. इतर सामानापैकी काही सामान अव्यवस्थितपणे दुसरीकडे पडलं होतं. ज्या झोपडीत विश्वनाथ पंत वारले त्या झोपडीपासून 10-12 पावलांवर टिळकांची झोपडी होती. तिथेही सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. जिकडे तिकडे औदासिन्य पसरल्याचा देखावा दिसत होता. अशा स्थितीत कोणासही काम सुचणं शक्य नव्हतं. पण टिळक यांनी त्या दिवशी नेटिव्ह संस्थानिकांबरोबर इंग्रज सरकारच्या झालेल्या तहनाम्याची आणि कराराची पुस्तकं आणून ती वाचली आणि केसरीतील श्री महाराज होळकर यांचा राजीनामा मंजूर झाला हा अग्रलेख मला तोंडाने सांगितला. मला लिहिताना पंतांची वारंवार आठवण यायची, परंतु टिळकांची मनस्थिती काही निराळीच. नेहमी ज्या शांतपणाने ते मजकूर सांगत तितक्याच शांतपणाने त्या दिवशीही त्यांनी मजकूर सांगितला. महत्वाची गोष्ट पुढेच आहे. लिहिण्याचं काम चाललं होतं. तिकडे झोपडीत बापूला ताप आला आहे अशी कुजबूज सुरू झाली आणि रामभाऊ म्हणाला, मी दादांना सांगतो, आमचं लिहिणं चालू असल्यामुळे आत्ता नको सांगू असं टिळकांच्या कुटुंबाने सांगितलं. हे सर्व भाषण मला ऐकू येत होतं आणि टिळकांनीही ते ऐकलं असेल, पण मजकूर सांगण्यात त्यांचं चित्त वेधून गेलं होतं. मजकूर संपत आला होता म्हणून मीही बोललो नाही. नंतर मजकूर संपल्यावर रामभाऊनी बापूस ताप आला आहे असं येऊन सांगितलं.
झोपडीत प्लेग झालेला, वडील मुलगा 2 दिवसापूर्वी गेलेला, संसर्गाचा परिणाम किती भयंकर आहे याचा नुकताच अनुभव आलेला. अशा स्थितीत रामभाऊचे शब्द कानी पडताच बापूस पाहण्यास जाण्याची त्यांची प्रवृत्ती व्हावी. पण आश्चर्याची गोष्ट ही की यत्किंचितही न घाबरता आणि घाई न करता मी लिहिलेला सर्व मजकूर छापून त्याची प्रूफ आल्यावरती पुन्हा तपासण्याचा त्रास पडू नये, वेळ लागू नये म्हणून त्यांनी वाचला आणि त्यात दुरुस्ती करून मग छापायला पाठवला. या गोष्टीला निदान 10 मिनिटं तरी लागली असती. पण अशा आणीबाणीच्या वेळी एक सेकंदाचाही जिथे दम निघायचा नाही तिथे स्वस्थ चित्ताने 10 मिनिटं काम करून मग ते बापूस पाहण्यास गेले, हे काही लहान सहान धैर्य नव्हे. पुढची आठवण. सन 1897 सालचा कारागृहवास संपल्यावर आता पुन्हा तुम्ही पत्रावर आपलं नाव घालू नका, उगीच जीव धोक्यात का घालता, असा काही लोकांनी उपदेश चालवला असता त्यांना टिळकांनी उत्तर दिलं, अहो हे सतीचं वाण आहे, ज्याचं त्यांनीच ते पत्करलं पाहिजे. पुढची आठवण. सन 1900 साली विलायतेतल्या ग्लोब पत्रावर टिळकांनी फिर्याद केली. सदर पत्राच्या संपादकांनी त्यांची माफी मागून टिळकांच्या म्हणण्याप्रमाणे दुष्काळ फंडाला 50 पौंड दक्षिणा देऊन प्रायश्चित्त घेतलं. त्यावेळी टिळकांच्या दृढनिश्चयाची तारीफ करताना न्यायमूर्ती रानडे यांनी उद्गार काढले, टिळकांनी म्हणूनच ही गोष्ट केली, इतरांच्या हातून कधीही झाली नसती. पुढची आठवण. सन 1904 साली पुण्याला शंकराचार्य हे आले असताना त्यांच्या मठातील शास्त्री पंडित यांच्याशी 23 मे 1904 रोजी केसरीचा मजकूर चालला असता चर्चा झाली. तो संवाद याप्रमाणे. टिळक म्हणाले, जगद्गुरूंच्या जागी नवीन तऱ्हेने शिकलेला इसम पाहिजे, म्हणजे तो पुष्कळ कार्य करेल. त्यातून हल्लीच्या काळी अशा माणसाला इंग्रजी आलंच पाहिजे. शास्त्रीबुवा म्हणाले, इंग्रजी आलं म्हणजे लोकांची श्रद्धा उडेल. टिळक म्हणाले, हे मत चुकीचं आहे. परिस्थितीप्रमाणे या गोष्टी आता झाल्याच पाहिजे. खेरीज इंग्रजी शिकल्याशिवाय सध्याच्या काळी आपल्या धर्माचं वजन चोहोकडे पाडता यायचं नाही. धर्माचं वजन पाडायला तुलनारूपाने त्याचं विवेचन केलं पाहिजे. ख्रिस्ती धर्म, मुसलमानी धर्म, पारशी धर्म वगैरे धर्मांपेक्षा आमचा धर्म का श्रेष्ठ आहे हे सांगता आल्याशिवाय आमच्या धर्माचं वजन कसं पडावं? परकी भाषा शिकण्याने काही अपूज्य बुद्धी उत्पन्न होणार नाही. आद्य शंकराचार्यांनी काय केलं? ब्रह्मसूत्र भाष्याचं विवरण करताना बौद्ध किंवा जैन मताचं खंडन करण्यास त्यांच्याच मताचा जो अनुवाद केला आहे तो पाली भाषेतले ग्रंथ वाचून आणि ती भाषा शिकूनच केला आहे. त्यावेळी परकी भाषेचा प्रश्न कुठे उपस्थित झाला होता? खंडन करणाऱ्याला असं केलंच पाहिजे. पुढची आठवण. काशी येथल्या नागरी प्रचारिणी सभेचे सेक्रेटरी मिस्टर श्यामसुंदर दास हे सभेला मदत मागण्याच्या हेतूने टिळक यांच्याकडे आले असता 13 मे 1905 रोजी न. ची. केळकर यांच्या घरी इंग्रजीत संवाद झाला. त्यावेळी टिळक म्हणाले, देवनागरी लिपीनी जर मराठीप्रमाणे गुजराती, बंगाली वगैरे भाषा लिहिता येतील तर देशासंबंधाने पुष्कळ कार्य होईल. एक भाषा नाही तरी एक लिपी होण्यापासून काही कमी फायदे नाहीत. एक भाषा असणं हे राष्ट्रीयत्वाचं एक दर्शक म्हणजे नॅशनल सिग्निफिकन्स आहे. या कामी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे लोकांनी प्रयत्न करून फारसा उपयोग होणार नाही. सरकारचं सहाय्य पाहिजे. क्रमिक पुस्तकात त्यांनी ही लिपी वापरली म्हणजे आपोआपच लहानपणापासून मुलांना गुजराती, बंगाली, हिंदी वगैरे भाषांचं ज्ञान होईल आणि पुढे त्या त्या भाषा शिकण्याकडे त्यांची प्रवृत्ती होईल. पुढची आठवण, गीतारहस्य प्रसिद्ध झाल्यानंतर लोकमान्यांच्या भेटीला मी एकदा गेलो होतो. बहुधा तो दिवस रविवारचा असून 19 सप्टेंबर 1915 हा असावा. त्यावेळी लोकशिक्षण मासिक पुस्तकाचे संपादक कैलासवासी जनार्दन ओक आणि साताऱ्याकडचे एक वकील अष्टपुत्रे यांच्याशी गीतारहस्यामधल्या सिद्धांतासंबंधाने चर्चा चालली होती. त्यावेळी लोकमान्यांनी जे विचार प्रकट केले त्याचा आशय पुढे देतो. लोकमान्य म्हणाले, गीता ही चातुर्वर्ण्याकरताच आहे असं नाही, तर ती सर्व वर्णांकरता आहे, किंबहुना मानवजातीकरता ती आहे असं म्हटलं तरी चालेल. मनुष्याचं वर्तन अतिउच्च दर्जाचं कसं असलं पाहिजे याचंच तात्विकदृष्ट्या विवेचन करण्याचा गीतेचा हेतू आहे. श्रीकृष्णाचे वेळी चातुर्वर्ण्याची पद्धत प्रत्यक्ष पुढे होती, म्हणूनच त्यांनी गीतेत ती संगती लावली. समाजात जी वर्णव्यवस्था अंमलात असते तिचंच निरीक्षण करून मनुष्य त्यापासून चांगलं वाईट ठरवत असतो. आणि तुम्ही कुठेही जा तिथे कोणत्या ना कोणत्या तरी प्रकारची चातुर्वर्ण्यासारखी किंवा तशाच धर्तीवरची वर्णव्यवस्था तुमच्या दृष्टीस पडेल. यावर प्रश्न विचारला गेला, भगवद्गीतेत ज्या प्रकारची चातुर्वर्ण्याची पद्धत सांगितली आहे तशी जिथे नाही तिथे गीता काय म्हणणार, किंवा तेथ्या समाजाला उत्तम प्रकारची नीतिबंधनं कोणती ठरणार? टिळकांचं उत्तर, चातुर्वर्ण्याची व्यवस्था ज्या ठिकाणी नव्हती असे प्रांत आर्यांच्या वेळेला होते. अफगाणिस्तानचे उदाहरण घ्या. तिथे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशा प्रकारची इकडच्या समजुतीप्रमाणे कुठे वर्णव्यवस्था होती? पण ही व्यवस्था नसली आणि जरी त्यांनी त्यांना पूर्वी म्लेंछ हे नाव दिलं असलं तरी त्यांच्याकरता म्हणून काहीतरी नीतीची उच्च तत्व पाहिजेतच आणि सर्वांनाच लागू पडतील अशी उच्च नीतितत्व आमच्या प्राचीन धर्मात असल्यामुळे तो धर्म किंवा त्यातलं तत्वज्ञान व्यापक स्वरूपाचं झालं. अहिंसा, सत्य, अस्तेय, सर्वभूतहित अशा प्रकारची सर्वसाधारण तत्व कोणत्याही समाजास लागू पडतात आणि तेवढीच घेतली तरी पुरे.
सुजाण वाचकांनो, लोकमान्य टिळक आठवणी आणि आख्यायिका हे आपलं जे ऑडिओ बुक सुरू आहे त्याचा हा पाचवा भाग आहे, पण हा शेवटचा भाग नाही आहे बरं का. आपण इथे थोडा अल्पविराम घेतोय, कारण असं की आपल्या चॅनलच्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे एका पुस्तकाच्या परिचयासह आपली भेट घेण्याची आता इच्छा आहे. तेव्हा लवकरच भेटूया पुस्तक दर्पणमध्ये एका पुस्तकाच्या परिचयासह. तोवर असाच लोभ असू द्यावा ही विनंती.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.